आता आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतोय कितीतरी गाड्या या घाटामध्ये पुण्याकडून साताऱ्याच्या दिशेने, महाबळेश्वरच्या दिशेने निघालेल्या गाड्या जवळजवळ त्या घाटामध्ये, साताऱ्याच्या जवळच्या घाटामध्ये शंभरच्या पेक्षा जास्त गाड्या बंद पडलेल्या दिसतात. याची काय कारणं असू शकतील किंवा काय, तर तुम्हाला दाखवतो आणि डिटेलमध्ये पण सांगायचा प्रयत्न करतो. पण जर तुम्हालाही गाड्यांमधलं रुची असेल, माहिती असेल तर तुम्ही पण आम्हाला कमेंट्स करून या गाड्या का बंद पडल्या असतील याच्याबद्दल सांगा. आता आम्ही सुद्धा सुट्ट्यांमध्ये, या दोन तीन दिवसांच्या सुट्ट्यांमध्ये आम्ही पण साताऱ्याच्या दिशेने काही कामानिमित्त निघालो होतो. जाताना जेव्हा घाटामध्ये खूप जास्त traffic होतं, जवळजवळ पाच पाच सहा सात तासाचं traffic होतं घाटामध्ये, अगदी शंभर मीटर दोनशे मीटरपासून दोन किलोमीटरमध्ये गेल्यानंतर अशा कितीतरी गाड्या, काही गाड्या तर अगदी नवीन होत्या, अशा काही गाड्या होत्या की ज्यांच्या डायरेक्टली नंबर प्लेट पण नाही, अशासुद्धा गाड्या बंद पडलेल्या होत्या. मग आम्ही जाणून घ्यायचा पण प्रयत्न केला होता की अशा शंभरपेक्षा जास्त गाड्या का बंद पडल्या असतात. काही मेकॅनिक मित्रांनी किंवा काही तिथं रिपेअरिंग करणाऱ्या मित्रांनी पण हे सांगितलं होतं की काही हाफ क्लचिंगमध्ये किंवा कंटिन्यू क्लच करून गाडी हिटअप झालेल्या होत्या, कंटिन्यू ए सीमुळे सुद्धा काही गाड्या बंद पडलेल्या होत्या.
किती गाड्या बंद पडल्या.
याबद्दल तुमचा अनुभव काय की असं काय असू शकतं? अगदी याच्यामध्ये कियाच्या, किया सेल्टोसच्या किंवा इनोवाच्या अगदी ब्रँड न्यू गाड्या होत्या की एकदम नवीन घेतलेल्या गाड्या लोकांनी फिरायला बाहेर काढलेल्या होत्या, त्यासुद्धा बंद पडलेल्या होत्या. आणि सगळ्यात मेन म्हणजे काय तर या बंद पडलेल्या गाड्या रिपेअर करायला मेकॅनिक्स पण तितकेसे नव्हते. लोकं अक्षरशः मेकॅनिक्सची वाट बघत होते. दहा दहा बारा बारा गाड्या बंद पडलेल्या लाईनमध्ये फक्त एकच मेकॅनिक होता की जो त्यांना रिपेअर करायला हेल्प करत होता, हेल्प आउट करत होता आणि त्यामध्ये ते लोकं पुन्हा ओव्हरचार्ज करत होते. याबद्दल जर तुमचा काय अनुभव असला या घाटामधला तर तेही तुम्हाला सांग तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता. आणि या म्हणजे क्लचचा इश्यू असेल, ए सी जास्त वेळ चालू ठेवणं असेल, या दोन कारणांना सोडून अजून काही कारण तुम्हाला माहीत असेल तुमच्या अनुभवानुसार तर ते सुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता. या पुण्याच्या घाटामध्ये जवळजवळ शंभरपेक्षा जास्त गाड्या बंद पडलेल्या होत्या आणि कित्येक तर अशा होत्या की पोलिसांच्या सुद्धा गाड्या बंद पडल्या. एक दोन पोलिसांच्या गाड्या अशा आम्हाला भेटल्या की त्यासुद्धा बंद पडलेल्या होत्या. त्याच्यामुळं तुमचा काय अनुभव सांगतो की या गाड्या अशामुळे का झाला असेल, कशासाठी असेल, का हेच दोन बेसिक कारणं होती त्याच्यामुळे या गाड्या फ्रिक्वेंटली बंद पडत होत्या किंवा बंद पडलेल्या आहेत.
आला चौकातून एवढाच घाट तोडून हे लोक मोठा का नाही करत अजून रस्ता?
Yeah.